नमस्कार मंडळी, मी पूजा कांबळे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस छान सुरू झाला आहे. सकाळी उठून ब्रश वगैरे करून थोडा वेळ बसलेच होते, तर शुभ्राची शाळा उद्यापासून सुरू होणार आहे. तर तिचा थोडासा दिवाळीच्या सुट्टीचा होमवर्क बाकी होता, मग तो करायला घेतला. तर बाबू मध्ये मध्ये करत होता, मग काय त्याला घेऊन कसाबसा होमवर्क कंप्लीट केला आणि चहा नाश्ता पण करून घेतला. मग किचन आवरायला घेतलं. हा भला मोठा पसारा पडलाय किचनमध्ये, कोणच टाकत नाही तो पसारा, आपणच करतो, कारण नंतर आपल्यालाच काढायचा असतोय म्हणून. मग एक साईडला अगोदरच मी अंडी उकडायला टाकली होती. आज अंड्याची भाजी आणि भाकरी बनवते जेवणासाठी. तर अगोदर अंडी गार झाली होती म्हणून त्याचं साल वगैरे काढून घेतले. मग सर्व भांडी एकत्र करून घासून गॅसची शेगडी वगैरे साफ करून घेतली. आणि मध्ये मध्ये हे माझे लेकरावांचा गोंधळ आहे, तुम्ही त्याला इग्नोर करा प्लीज. सगळं आवरलं, आता काही स्वयंपाक करू नये, पण रोजचं आयुष्य म्हणजे उठा ठेवा. मग चला लागा स्वयंपाकाच्या तयारीला. तर नाश्ता तर करून झालाच होता अगोदर. मग पटकन अगोदर भाकरी टाकायला घेतल्या, कारण भाजीची अर्धी तरी तयारी झालीच होती. भाकरी टाकून मग नंतर त्याच तव्यामध्ये भाजीसाठी जो मसाला लागणार होता तो त्याच्यातच मी भाजणार होते. मग त्याच्यामुळे म्हणलं अगोदर भाकरी टाकून घेऊया. आता हे मी पीठ असं शिजवते कारण भाकरीच येत नव्हत्या, खूप खराब दळण दिलं होतं, पीठ दिलं होतं दळून, त्याच्यामुळे मग त्याला अगोदर गरम पाण्यामध्ये पीठ चांगलं मिक्स करून घेतले आणि मग नंतर त्याची भाकरी बनवायला घेतली. तोपर्यंत माझा बाबू मध्ये मध्ये येत होता. 3च भाकरी करायच्या होत्या, जास्त काय नाही. त्याला म्हणलं कसं तरी थांब बाबू 2 मिनिटं, कारण एकदा जर आपण पीठ मळून ठेवलो आणि एकतर अगोदरच भाकरी येत नव्हती. शुभ्रा मध्ये मध्ये येऊन मला काहीतरी सांगत होती, चल आई तुला काहीतरी दाखवायचंय दाखवायचंय, कारण ती बाहेर रांगोळी काढत होती. मग म्हणलं थांब माझ्या एवढ्या भाकरी टाकून होऊ दे, मग मी बघायला येते. तोपर्यंत आमचा आदू आला आणि चल चल, कारण त्याला झोप आली होती. मग कसं तरी त्याला समजावत 2-3 भाकरी टाकल्या आणि त्याला सांगितलं कॅमेऱ्याकडे बघ आणि हाय वगैरे कर. त्याला भाकरी खूपच आवडते. त्याला झोप येत होती, मग मी म्हणाले थांब 2 भाकरी टाकते मग झोपवते, पण तो काय ऐकायलाच तयार नाही. मग नंतर मी त्याला झोपवले अगोदर आणि नंतर अजून किचनमध्ये आले उरलेलं काम करण्यासाठी, कारण अजून भाजी आणि भात करणं बाकी होतं आणि घर पण आवरायचं होतं, कारण मुलं आहेत परत परत पसारा करतात आणि आमची रूम पण खूपच छोटी आहे.
त्याला झोपवले आणि परत मी किचनमध्ये आले आणि पुढच्या कामाची तयारीला लागले, कारण मला भाजी आणि भात बनवायचा होता आणि त्याचसोबत मला घर पण आवरायचं होतं. मग पटकन कांदा चिरून घेतला. तवा गरम होता, अजून थोडासा गरम करण्यासाठी परत गॅस पेटवला आणि कांदा भाजून घेतला. नंतर एका साईडला भात पण लावला. मग हे दोन कामं होत आहेत तोपर्यंत घर आवरून घेतलं, कारण मुलांनी पुन्हा पसारा करून ठेवला होता. मग झाडू मारून पुसून घेतले, म्हणजे पुढचं सगळं सुरळीत होईल. भूक लागली होती म्हणून पटकन सगळं आवरून आवरून घेतले. तेवढ्यात शुभ्रा मध्ये मध्ये येऊन काहीतरी मला बोलत होती. म्हणलं ठीक आहे, नंतर बघते तुझं काय ते, कारण वेळ खूपच कमी होता. आमचे साहेब 2 वाजता जेवायला घरी येतात. पटकन पुसून घेतले आणि परत गेले किचनमध्ये भाजी बनवण्यासाठी. तेवढ्यात आमचे आहो आलेच होते. मग पटकन कढई तापत ठेवली, तेल टाकलं, मसाला टाकले सगळे आणि मग नंतर अंड्याची असं मस्तपैकी छान भाजी केली आहे. किती छान रंग आलेला आहे बघा भाजीला. मग आम्ही सगळ्यांनी मिळून मस्तपैकी जेवण केलं. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.